भगिनी आज आल्यात त्या फक्त म्हणजे राखी बांधायला, म्हणजे त्यांना त्यांना माहिती आहे दादा आपल्याबरोबर ताकदीनं पाठीशी आहे. परंतु आज आनंदाचा क्षण आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राखी बांधण्याकरता सगळ्या आल्या होत्या. मी तर म्हणजे कृतकृत्य झालो. त्याच्यातल्या काही म्हणजे महिला वर्ग होत्या, त्यांना भाऊ नाहीत. काही महिला थोड्याशा दिव्यांग होत्या. मी त्यांना सांगितलं, तुम्ही चिंता करू नका, तुमचा भाऊ असेल नसेल, हा गणेश नाईक तुमचा भाऊ आहे. विश्वासानं तुम्ही आमच्याकडे या, तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही याची पक्की खात्री.
नेहमी म्हटलं जातं नारी शक्ती, पण आज बहिणींची शक्ती पाहायला मिळाली.
नाही, नाही, नारी शक्ती तर अगाधच आहे, परंतु नारीमध्ये जे बहिणीचं रूप असतं ते सर्वांग सुंदर असतं. ते प्रतिभा निश्चितपणे निर्माण करतं, प्रेम निर्माण करतं, आपुलकी निर्माण करतं आणि भावाला मनापासून शुभेच्छा देतं, आशीर्वाद देते. मोठी बहिणीचा आशीर्वाद देते, लहान बहिणीचा शुभेच्छा देते आणि त्या शुभेच्छा आज मी इतक्या मोठ्या प्रमाणावर घेतलेल्या आहे. किती मोठ्या प्रमाणात, याला काय म्हणजे तोड नाही आहे, या प्रेमाला काही तोड नाही. नमस्ते.
हिंदीमध्ये.